सोमवारी चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आरग गावामध्ये सगळं वातावरणामध्ये भारावलेलं, साजरेपणामध्ये, मिरवणुकात, वक्तृत्वात रंगून गेलेलं आणि हाच मुहूर्त सा चोरट्यांनी साधत चांगल्या कुटुंबामध्ये धाडसी चोरी करत आठ तोळ्यांच्या दागिन्यांवर डल्ला मारला. कांबळे कुटुंब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीसाठी गावात आले होते. मात्र त्यांच्या मळ्यातल्या घरात चोरांनी थेट कौले उचकटून प्रवेश करत चोरी केली. जुना मंगसुळी रोडवर असलेल्या वस्तीवरचं राहुल धोंडीराम कांबळे यांचं घर आहे. सायंकाळी आठ ते नऊच्या दरम्यान चोरट्यांनी मागच्या बाजूना कौले काढून आत शिरत आणि सरळ बेडमध्ये लपवलेले आठ तोळे सोनं आणि बारा हजार रुपये रोकड घेऊन पसार झाले. जेव्हा कांबळे कुटुंब जयंती साजरी करून घरी परतलं तेव्हा घरातलं सगळं साहित्य अस्ताव्यस्त विस्कटलेलं होतं. सोनं आणि रोकड गायब झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर तातडीने मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात माहिती देण्यात आली. या यावेळी घटनास्थळी पोलीस निरीक्षक अजित सिद्ध यांच्या मार्गदर्शनाखाली टीमने घटनास्थळी धाव घेतली. श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनीही दाखल झाले. श्वान पथकाने रस्त्यापर्यंत चोरट्यांचा माग घेतला, मात्र चोरटे गाडीने पसार झाल्याचे दिसून आले.